नमस्कार फ्रेंड्स, मी लातूरचा या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आजचा जो ब्लॉग आहे तो आहे चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी बार्शी रोड मांजरा गेट या ठिकाणी शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी या उद्देशाने प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू, लातूर जिल्ह्याचे प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी या उद्देशाने चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे. तर शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की लाखोच्या संख्येने येऊन आंदोलनामध्ये आपला सहभाग नोंदवायचा आहे. बच्चूभाऊ कडूंनी अपंग व्यक्तीसाठी जे आंदोलन केलं आहे त्या आंदोलनामध्येही भाऊंना यश आलेलं आहे. त्यामुळं अपंग व्यक्तींना मानधन पण वाढलेलं आहे त्यांचं. तर शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी व्हावी ह्या उद्देशाने हा मोर्चा काढण्यात येणार आहे. तर लाखोच्या संख्येने येऊन तुम्ही सहभाग नोंदवायचा आहे. आणि माझा हा जो व्हिडिओ आहे तुम्ही फेसबुकला शेअर करा, ट्विटरवर शे शेअर करा, इन्स्टाला शेअर करा. जास्तीत जास्त करून तुम्ही माझा व्हिडिओ शेअर करा आणि आपली शेतकऱ्यांची ताकद तुम्ही एकदा दाखवूनच द्या, शेतकरी काय आहे तो. तर जास्तीत जास्त करून तुम्ही माझ्या चॅनलला माझा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. आणि चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी बार्शी रोड मांजरा गेट या ठिकाणी शेतकऱ्यांनी आपला आंदोलनासाठी यायचं आहे. Thank you.